नेमकं काय होऊ शकतं, ब्रीफिंग होऊ शकतं का? थेट विचारूयात वैशाली. खूप महत्वाचा दिवस आहे, मात्र हे सगळं होत असताना आता पाकिस्तानकडनं देखील रिॲक्शन येऊ शकते. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान काय ब्रीफ करणार राष्ट्रपतींना? खूप महत्वाचा दिवस.
अगदी वैभव, ज्या प्रकारे आताच जस्ट CCS ची बैठक संपलेली आहे, rajnath singh असो, निर्मला सीतारामन असो, अरुण जेटली आणि सुषमा स्वराज असे सगळे जे मोठे नेते होते, शिवाय ajit doval होते आणि त्या सगळ्यांची ही बैठक होती. ह्या बैठकीत ते आताच बाहेर पडलेले आहे. शिवाय 11:30 वाजता विदेश मंत्रालयाची एक प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, ज्याच्यामध्ये एअरफोर्स चीफ्स देखील तिथे सामील असणार आहे. महत्वाचं म्हणजे ज्या प्रकारची सगळ्या घटना झाल्या, ज्या दिवशी पुलवामामध्ये अटॅक झाला त्याच्या एका आठवड्यानंतरच राजस्थानच्या बॉर्डर एरियामध्ये एअरफोर्सने एक डेमो केलेला होता आणि त्याच्यामध्ये जे नॉर्मल प्रॅक्टिस होती त्या प्रॅक्टिसमध्ये देखील याच प्रकारचा अटॅक केला कसा करता येईल त्याची ती तयारी होती आणि त्याचा म्हणता येईल आपल्याला आज सकाळी 3:30 वाजता जो झाला तो प्रॅक्टिकल त्यांनी केलेला आहे आणि रिअल पाकिस्तानचा जो बॉर्डर एरिया आहे तिथे या प्रकारचा जो एक हल्ला करून जे आतंकवाद्यांचे जे ठिकाण होते ते उद्ध्वस्त केलेले आहे आणि त्यानंतर पाकिस्तानकडनं अशा प्रकारचे काहीतरी रिप्लाय येईल आणि रिॲक्शन येईल या हे ऑलरेडी भारतातल्या फोर्सला माहित होते. त्यामुळे एअरफोर्सने ऑलरेडी जे इंटरनॅशनल बॉर्डर्स आहेत भारत आणि पाकिस्तानचे त्या सगळ्या बॉर्डर्सवर ऑलरेडी अलर्ट दिलेलं होतं आणि त्या अलर्टचा फायदाही झाला की आता काही वेळा आधीच जसं पाकिस्तानचे काही ड्रोन होते ते भारतात एंटर होण्याचा प्रयत्न केला, ते देखील जे आहे ते नष्ट केले गेले. तर हे जर बघितलं टोटल आता जो काही घटनाक्रम झाला आज सकाळपासून तर आतापर्यंतचा त्याची माहिती सगळी जी आहे ते PM ला दिली गेली आणि आता प्रधानमंत्री राष्ट्रपतीला भेटून आता समोरचे सगळे त्यांना डिटेलिंग देतील आणि जो विदेश मंत्रालय आहे ते याची प्रेस कॉन्फरन्स करणार आहे. विदेश मंत्रालयात ऍड होण्याचं कारण महत्वाचं म्हणजे दोन देशांचे विषय आहे आणि इतर सगळे देश भारताच्या पक्षात असल्यामुळे त्या सगळ्यांपर्यंत मेसेज कन्वे करण्यासाठी विदेश मंत्रालय is a safe way, त्यामुळे त्यांच्याकडनं ही प्रेस कॉन्फरन्स केली जात आहे. आणि शिवाय जो एअर चीफ आहेत ते स्वतः तिथे असतील, काय त्याचे ते टेक्निकल वस्तू आहेत ज्या देशातल्या लोकांना कळायला हवं ते सांगण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. महत्वाचं म्हणता येईल की आपण आधीच बोलतो की जसं उरी अटॅक झाला होता त्या एका 10 दिवसानंतर 15 दिवसानंतर ज्या प्रकारचा रिॲक्शन होता तसाच रिॲक्शन येईल का असं आधीच TV9ने एक अंदाज वर्तवला होता, तो खरा ठरलाय कुठेतरी की 14 तारखेला हा अटॅक झाला पुलवामाचा आणि आज सकाळी त्याचा उत्तर पाकिस्तानला दिलं गेलंय. वैभव.
नक्कीच वैशाली, पुन्हा तुझ्याकडे येतो. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतो, अजित डोवालांच्या देखरेखीखाली पूर्ण ऑपरेशन झालेलं आहे. पहाटेच्या वेळेला मिराज 2000 12 विमानं घुसलेली होती पीओके मध्ये. सगळं प्लॅनिंग हे ajit doval यांनी केलेलं आहे. नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहेत ajit doval. आपल्याला माहिती आहे खूप मोठा त्यांना अनुभव आहे. पाकिस्तानमध्ये जाऊन अनेक वर्ष त्यांनी हेरगिरी केल्याचा देखील अनेकदा हे सांगितलं जातं. त्यामुळे पाकिस्तानच्या बाबतीतला सगळा अभ्यास अजित डोवालांना आहे. अनेक प्रकारच्या ऑपरेशन्सला आतापर्यंत त्यांनी ती तडीस नेलेली आहे आणि असं असताना अजित डोवालांच्या देखरेखीखालीच संपूर्ण ऑपरेशन करण्यात आलेलं आहे.
आणि तीन दृश्य आपण बघतोय एअरफोर्स अटॅक कशा प्रकारे झाला. हीच मिराज 2000 ही फायटर्स आहेत जी घुसलेली होती पाकिस्तानमध्ये, पीओके मध्ये. डावीकडची दृश्य आहेत. तर जेव्हा बॉम्ब टाकले तेव्हाची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे मिराज अतिशय अतिशय उत्कृष्ट असं हे आपलं कॉम्बॅट एअरक्राफ्ट आहे. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ध्वनीच्या 2.5 पट वेगानं हे जातं, हे घुसतं, हे अटॅक करतं आणि पुन्हा येतं आणि त्यामुळे आपली हानी कुठली झालेली नाहीये. तर त्यानंतर आपण बघतोय देशभरात आनंदाला उधाण आलंय. मात्र ajit doval सगळ्याचे मास्टर माइंड आहेत, सगळं जे आहे ते त्यांनी प्लॅन केलेलं होतं हे ऑपरेशन. पुन्हा एकदा जाऊया, वैशाली मालेवार म्हणजे सहकारी आपल्या सोबत आहे. वैशाली, आपण बघतोय ajit doval यांना पाकिस्तानचा खूप मोठा अनुभव, NSA आहेत, नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर आहेत, त्यांच्या देखरेखीखाली त्यांच्या प्लॅनिंगनुसार प्रत्येक गोष्ट झाली आणि म्हणूनच लगेच ब्रीफिंग केले त्यांनी पंतप्रधानांना.
अगदी वैभव, जे या आधीचा ऑपरेशन जो केला होता, surgical stike केला होता उरी अटॅक नंतर, तो देखील ajit doval यांच्याच निदर्शनास झाला होता. आणि आता जो आजचा सकाळचा जो झाला एअर स्ट्राईक तो देखील अजित डोवालचा. महत्वाचं म्हणजे ज्या प्रकारचा त्यांनी वेळ घालवलाय पाकिस्तानमध्ये आणि जो त्यांचा आतापर्यंतचा अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा पीएम पूर्णपणे करून घेत आहेत. त्यांना फ्री हँड असतं, जेव्हा कधी अशा प्रकारच्या ऍक्शन घ्यायचं असतं तेव्हा ajit doval यांना फ्री हँड दिला जातं आणि ajit doval जे निदर्शन देतील, ज्या प्रकारची प्लॅनिंग करतील त्याचाच जो आहे तोच इम्प्लिमेंट केला जाते आणि त्याचाच म्हणता येईल की हा पूर्ण जे प्लॅनिंग होती ती प्लॅनिंग ajit doval यांना त्याचा श्रेय जात आहे टोटली. जशा प्रकारचा उरीचा अटॅक असो किंवा मग आता यावेळी जे पुलवामा झाला त्यानंतरचा एअर स्ट्राईक असो, हे टोटल श्रेय जातं याचा main man of the match जो म्हणतात तो ajit doval यांना यावेळेस देता येऊ शकतो आपल्याला. वैभव.
नक्कीच. आणि
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.